नमस्कार, मी प्रांजली. हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर तुमच्याकडून काय चूक होत आहे आणि तुम्ही स्वामींचे व्रतवैकल्य 11 गुरुवार असू द्या किंवा 108 पारायण असू द्या किंवा इतर कोणत्याही देवी देवतांची तुम्ही उपासना करताय, तुम्ही नवस बोलताय, तुम्ही साकडं घालताय, पण तुमची इच्छा का पूर्ण होत नाहीये, या व्हिडिओमध्ये तुमच्याकडून काय चुका होत आहेत या तुमच्या स्वतःच्या लक्षात येतील आणि त्या चुका सुधारून हे बदल करून जर तुम्ही तुम्हाला देवाकडे म्हणजे स्वामींकडे काही मागायचंय त्या पद्धतीने तुम्ही मागितलं तर 100%, अगदी 100%, 1001% तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल, तुम्ही जे काही स्वामींकडे मागितलं असेल ते महाराज तुम्हाला स्वतःहून देतील आणि तुमची मनोकामना पूर्ण करतील. तर सर्वात अगोदर एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की महाराज स्वामी हे तुमच्यासाठी कोण आहेत. जसं की आता फॉर एक्झाम्पल मी सांगते, मी दत्त महाराजांची माझे मोठे भाऊ म्हणून सेवा करते, तर तसं तुमचं स्वामींशी, तुमचं महाराजांशी काय नातं आहे. आता मग तुम्ही आपल्यापैकी बरेच जण म्हणतील की नाही, आमचं काहीच नातं नाही, आम्ही महाराज म्हणून स्वामी म्हणून सेवा करतो. तर बघा, आता समजा तुमच्यापैकी एखादे सबस्क्रायबर्स मला भेटले कुठे आणि मला म्हटले, प्रांजली मला 10,000 रुपये दे बरं, तर मी देईल का? तुम्ही कोण, कुठले, कशासाठी, मी का देऊ, हे प्रश्न माझ्या मनामध्ये येतील आणि मी देणार नाही, तुम्हाला इग्नोर करेल. पण जर हीच माझ्या सोसायटीतील किंवा माझ्या आजूबाजूची मैत्रीण आली, प्रांजली मला 10,000 रुपये दे बरं, तर मी काय म्हणेल, अगं 10 काय तुला अजून लागणार आहेत का, हे घे 12,000. म्हणजे काय की इथे आमच्यामध्ये एक बॉन्ड आहे, एक विश्वास आहे, एक नातं आहे. तर सुरुवातीला फक्त कोणाला तरी अनुभव आलाय किंवा कोणीतरी सांगितलंय, कोणाच्या तरी सांगण्यावरून, कोणता तरी व्हिडिओ ऐकण्यावरून की यांनी 11 गुरुवार केले, तुम्ही स्वामींची सेवा करा म्हणून तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलाय आणि पहिल्याच दिवशी किंवा तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलाय आणि महाराज महाराज माझी अशी इच्छा करा, पूर्ण करा, महाराज माझी तशी इच्छा पूर्ण करा, तुम्ही लिस्ट लावलेली आहे, तुम्हाला आयुष्यभर अनुभव येणार नाही. आता इथे प्रश्न येईल की तुम्ही म्हणाल आम्ही तर सेवा करतोय, आम्ही तर सगळं करतोय, मग आम्हाला अनुभव का येणार नाही, आमची इच्छा का पूर्ण होणार नाही? तर इथे तुमच्यामध्ये एक नातं नाहीये. आता नातं असणं का गरजेचं आहे? कारण बघा, महाराज जे आहेत ती आपली आई आहेत, वडील आहेत, बंधू आहेत, सखा आहेत, बहीण आहेत, भाऊ आहेत, सर्व काही महाराज आहेत. आणि आपल्याला काय हवं आहे हे महाराजांना ठाऊक आहे, ते त्यांना माहीत आहे. आपल्याला काय हवं आहे म्हणण्यापेक्षा आपल्यासाठी काय योग्य आहे ते देण्यासाठी महाराज 24 तास तत्पर आहेत. त्यांना फक्त देणं माहिती आहे, महाराजांना घेणं काही नाही. तुम्ही बरेच जण म्हणता की मी तुम्हाला 1 किलो फुलं अर्पण करेल, मी हे करेल, मी सोन्याचं अर्पण करेल, चांदीचं अर्पण करेल. महाराजांना काही नकोय. महाराजांच्या अंगावर फक्त एक लंगोट आहे, त्यांना कशाचीही हाव नाही.
महाराज म्हणतात की माझ्या लंगोटाची किंमत ह्या ब्रह्मांडा इतकी सुद्धा नाहीये. महाराजांना तुमचं हे काहीच नकोय. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले डोक्यातून हे काढून टाका की महाराजांना काही दिलं तर महाराज आपल्याला देतील. नाही, हा आपला सर्वात मोठा गैरसमज आहे. महाराजांना आपल्याकडून काहीच नकोय. महाराज आपल्याच इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्याच मनोकामना पूर्ण करण्यासाठी बसलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की त्यांना माहिती आहे की आपल्याला काय पाहिजे, मग तरी सुद्धा आपल्या इच्छा का पूर्ण होत नाहीत? तर कारण याच्यामध्ये चूक आपलीच आहे. इच्छा आपल्या कधी पूर्ण होतात, मनोकामना आपल्या कधी पूर्ण होतात, जेव्हा त्या भगवंताच्या चरणी आपला विश्वास असेल, आपला भाव असेल. जे काही तुम्ही मागता, जे काही तुम्ही बोलता, जी काही सेवा तुम्ही करता, ती जेव्हा तुम्ही अंतकरणापासून, मनापासून बोलाल, जेव्हा तुम्ही अंतकरणापासून महाराजांशी संवाद साधाल, ते जेव्हा तुम्ही त्यांच्याशी एकरूप व्हाल, तेव्हा तुम्हाला महाराजांशी काही मागायची सुद्धा गरज नाही. न मागता ते तुम्हाला सर्व काही देतील. पण आपण इथेच चुकत आहोत. आपण महाराजांशी एकरूप होत नाही, एकनिष्ठ राहत नाही. मग जेव्हा त्या सुप्रीम पॉवरवर, त्या ब्रह्मांड नायकावर जर आपला विश्वास नाहीये तर मग ते तुम्हाला कसं काय देतील? कारण त्यांना तर आपल्याकडून काही नकोय. त्यांना फक्त आपली प्युरिटी, आपला भाव, आपली भक्ती, आपण किती अंतकरणापासून त्यांना प्रार्थना करतोय, सेवा करतोय, हे त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. आणि याच गोष्टी जर आपण मनापासून करत नाही तर मग ते आपल्याला कसं पावतील? आपल्या इच्छा, आपल्या मनोकामना कशा पूर्ण होतील? म्हणजे आपणच चुका करतोय, आपल्यामध्येच प्रॉब्लेम आहे आणि आपण दोष कोणाला देतोय? देवाला देतोय की मी महाराजांकडे हे मागितलं, महाराजांनी मला तर दिले नाही, मी 11 गुरुवार केले, माझी तर इच्छा पूर्ण झाली नाही, त्यांची तर इच्छा पूर्ण झाली होती. हो, समोरच्याची इच्छा पूर्ण झाली होती, तुमची इच्छा पूर्ण झाली नाही, पण समोरच्यामध्ये तो भाव होता, ती भक्ती होती, तो शरण त्या भावनेने गेला होता. आणि तुम्ही कशा भावनेने आलाय की त्याला अनुभव आलाय म्हणून तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलाय आणि तुमच्या मनामध्ये फक्त एक गोष्ट आहे की मला माझी इच्छा पूर्ण करायची आहे. तुम्ही महाराजांशी एकरूप झाले नाही, ही गोष्ट. त्याच्यामुळे तुम्हाला महाराजांना काहीही मागायचंय, तुमची कोणतीही मनोकामना असू द्या, तुम्ही सुरुवातीला विश्वास ठेवा, एकरूप व्हा त्यांच्याशी, एकनिष्ठ राहा, स्वामी कोण आहेत, काय आहेत, त्यांची सेवा कशी करायची, काय करायची, सगळ्या गोष्टी जाणून घ्या. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीबद्दल चहूबाजूंनी त्याच्याबद्दल जाणून घेतो तेव्हा आपण त्याच्याबद्दल एकनिष्ठ राहतो, तो विश्वास आपल्यामध्ये राहतो. बघा, आपली आई आपल्या घरामध्ये, तुम्हाला जर काही हवं असेल, तुम्ही विचार करता का मी हे मागेल का, हे होईल का, माझी आई मला देईल, आई मला हे मला पाहिजे बरं, मला असं असं पाहिजे. मग तुम्ही हट्ट करता, तुम्ही रडता, एक दिवस नाही, 2 दिवस नाही, 4 दिवस मागता, मग तुमचे आई वडील तुम्हाला आणून देतात ना. मग त्या हक्काने तुम्ही महाराजांची सेवा करा, महाराजांशी एकनिष्ठ राहा आणि आपल्या आईला अगदी हक्काने तुम्ही मागा. का देणार नाही हो तुमची आई? कारण आपली आई, आपले स्वामी आपल्याला द्यायलाच बसलेले आहेत, पण आपल्याला झोळी घ्यायला नाहीये, आपल्याला मागता येत नाहीये. कारण आपल्यामध्ये ती लालच म्हणा, तो अहंकार म्हणा, किंवा माझ्याकडे काय आहे, माझ्यासाठी काय योग्य आहे हे माझ्या आईला माहिती आहे, तीच गोष्ट ती मला देईल. ठीक आहे, एखादी गोष्ट मला आज मिळाली नाही सेवा करून, पण मग महाराजांची इच्छा असेल की ती गोष्ट माझ्यासाठी आज योग्य नसेल, जे माझ्यासाठी योग्य आहे वेळ आल्यानंतर ते महाराज मला देतील. हा विश्वास जेव्हा तुमच्यामध्ये निर्माण होईल त्या वेळेला तुम्हाला महाराज भरभरून देतील, तुम्हाला कधीच काही मागायची वेळ येणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की इथे आपण 11 गुरुवार करतोय, 108 पारायण करतोय, माझे 20 पारायण झाले मला तर अनुभव आला नाही, माझे 5 गुरुवार झाले मला तर अनुभव आला नाही. म्हणजे तुम्ही ती सेवा मनापासून करत नाहीये. तुमच्या मनामध्ये काय की एक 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 माझी सेवा झाली म्हणजे माझी इच्छा पूर्ण होईल. म्हणजे इथे पण काय तुमचा स्वार्थ की माझी इच्छा पूर्ण करायची. तुम्ही महाराजांना पूर्णपणे समर्पण जाऊन सेवा करताय का? नाही करत. पण तुमची इच्छा कशी पूर्ण होईल? एक वेळा पूर्ण विश्वास महाराजांवर ठेवा, जे माझ्यासाठी योग्य आहे महाराज देतील, मला फक्त माझे कर्म चांगले ठेवायचे आहेत आणि महाराजांची सेवा मला जी काही आहे ते करायचे आहे. कारण प्रयत्नांती परमेश्वर, जेव्हा आपण प्रयत्न करतो त्याच वेळेला आपल्याला परमेश्वराची साथ मिळते, नशिबाची साथ मिळते. त्याच्यामुळे प्रयत्नांबरोबर नशिबाची जोड मिळावी म्हणून निस्वार्थपणे महाराजांची सेवा करणं, जे काही आहे मला पाहिजे ती माझे आई वडील सर्व काही आहे, त्यांना माहिती आहे मला काय द्यायचंय, ते आपोआप सर्व काही देतील. या विश्वासाने महाराजांच्या सेवेमध्ये उतरा. बघा, मला सुद्धा काही पहिल्यापासून या गोष्टी कळत नव्हत्या, पण जशी जशी आपण सेवा करत जातो, जसे जसे अनुभव येत जातात, तसे तसे आपल्यामध्ये बदल होत जातात आणि त्या बदलातून आपण शिकायचं असतं, स्वतःला बदलायचं असतं. त्याच पद्धतीने मी स्वतःमध्ये बदल केलेले आहेत. मला तर कोणी सांगणारं सुद्धा नव्हतं, मी आज तुम्हाला सांगते, बदल करा, नक्की अनुभव येईल.